राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आज तुम्हाला झोपल्या झोपल्या काही व्यायाम देते आहे. झोपल्या झोपल्या तुमची चरबी, तुमचं पोट कमी करणारे आजचे व्यायाम आहेत. तुमचं वजन खूप वाढत चाललं आहे आणि तुमची चरबी पण त्याचबरोबर वाढत चालली आहे आणि ती वाढत चालल्यानंतर मग काय होतं, पोट एकदम पुढं निघायला लागतं. मग त्याने फॅट पण जास्त वाढतो आणि वजन पण आपोआपच वाढायला सुरुवात होते. तर ते कमी करण्यासाठी आजचे व्यायाम एकदम सोपे सोपे आहेत, जे तुम्हाला सकाळी अंथरुणावर जरी केले, दुपारी तुम्ही लोळताय मॅटवरती आरामशीर हॉलमध्ये, तरी तेव्हा पण हे व्यायाम करून तुम्ही तुमचं वजन, तुमचं पोट कमी करू शकता. आणि त्याच्यासाठी आजचे व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदे देणारे आहेत. आता व्यायाम आपल्याला झोपून आरामशीर करायचे, मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, सकाळी ज्यावेळेस तुम्ही झोपातून उठतात ना त्याच वेळेस केले तरी खूप फायदेशीर आहेत मित्रांनो. आता त्याच्यासाठी काय करायचं, आपण परत एकदा लेटू आणि हे व्यायाम करू. तर ते व्यायाम तुम्हाला 100% रिझल्ट पण देणारे आहेत मित्रांनो, जे तुमचं पोट, जे तुमची चरबी तुम्हाला कमी करायला मदत करणार आहे. हे बघा, आता काय करायचं, ह्या पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही आहात ना झोपलेला, फक्त पायांना ह्या पद्धतीनं तुम्हाला बोट पोजमध्ये घ्यायचं. हे बघा, आता ह्या पद्धतीनं बोट पोजमध्ये घेतल्यानंतर फक्त काय करायचं, तुमच्या ज्या पाय आहे ना त्या टाचांना किंवा पायांना तुम्हाला उठून आहे ना फक्त हात लावायचे. दोन्ही हात तुमचे एकदम मोकळे करा आणि ज्यावेळेस तुम्ही तुमची मान वरती घ्याल ना तेव्हा दोन्ही हात जाऊन तुमच्या पायांना लावायचे. परत खाली यायचे, परत लावायचे, परत खाली यायचे. ज्यावेळेस तुम्ही उठताना ताण इथं पडतो, ताण खालच्या बेंबीपासल्या पोटावरती पडतो. अप्पर बेली, लोअर बेली, वरचं पोट आणि खालचं पोट याच्यावरती मोठ्या प्रमाणात ताण येऊन जी चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 15 वेळा, सॉरी हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा, जो 15-15चा सेट घेऊन तुम्ही करू शकता. हे बघा, ह्या पद्धतीनं हातांना मोकळं आणि 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ज्यावेळेस तुम्ही व्यायाम कराल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल तुम्हाला कळ कुठं लागते, जी पोटाला लागते, बेंबीपाशी लागते, मांड्यांना लागते. कळ जेव्हा लागते ना तेव्हा समजून घ्यायचं तिथल्या फॅटवरती तुम्हाला ताण पडतोय म्हणून तुम्हाला कळ लागते. आता परत तुम्हाला 10चा सेट देते, तुम्ही बघा. हे बघा, या पद्धतीनं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पोटाची चरबी असो आणि शरीराचं वजन असो, कमी व्हायला तुम्हाला मदत करणारे हे व्यायाम आहेत मित्रांनो. आता याच्यातच मी तुम्हाला परत देते दुसरा व्यायाम. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, पायांना एकदम रिलॅक्स खाली जमिनीला लावायचं आहे आणि काय करायचं आहे, ह्या पद्धतीनं तुम्हाला फक्त काय करायचं आहे, हे बघा, हातांना वरती घ्यायचं आहे आणि फक्त मान थोडीशी तुम्हाला उचलायची. मान उचलली, डोकं उचललं म्हणजे ताण आपोआप पोटावरती येतो. पाय उचलला जातोय, हात उचलले जात आहे, डोकं उचललं जातोय. फॅट कमी होणार तर पोटाचा, मांड्यांचा आणि बेंबी बसला. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे 30 वेळा, 15-15चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. रिझल्ट पण तुम्हाला 100% देणार आहे. हे बघा, या पद्धतीने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ताण येतोय पोटावरती आणि बेंबीवरती, त्यामुळे चरबी आणि वजन दोन्हीही कमी करायला तुम्हाला मदत होणार आहे. आता याच्यातच परत तुम्हाला 10चा सेट आपण परत घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 3, 2, 1. पूर्णपणे तुमच्या पोटावरती ताण येणारे हे व्यायाम आहेत, जे तुम्हाला पूर्णपणे चरबी कमी करायला मदत करताय, पूर्णपणे तुम्हाला वजन कमी करायला मदत करताय मित्रांनो. जे तुम्हाला सकाळी झोपेतून उठल्या उठल्या जर केले ना तर खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला रिझल्ट पण यांचा भेटत असतो. आता याच्यामध्येच परत तुम्हाला पुढचा व्यायाम देते.
पुढचा व्यायाम पण ह्याच पद्धतीनं झोपून आहे. हे बघा, आता ह्या पद्धतीनं झोपल्यानंतर हा व्यायाम तुम्हाला परत करायचा आहे. आता हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला मानाच्या मागे हातांना ठेवायचं आहे आणि पायांना ह्या पद्धतीनं तुम्हाला हे बघा, आता हे बघा, मान तुमची वरतीच राहील, पाय तुमचे फोल्ड होतील, जे तुम्हाला पूर्णपणे चरबी कमी करायला मदत करणार आहे. मित्रांनो, हा व्यायाम करायचा तुम्हाला 30 वेळा, 15-15चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, मान वरतीच राहील तुमची, मान होल्ड करून ठेवायची म्हणजे ताण आपोआप तुमच्या पोटावरती येतो. पाय फोल्ड करायचे, हे बघा, परत पाय जमिनीवर न्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जर तुमचं डाएट जर स्ट्रिक्टली असेल ना तर तुम्हाला 10 दिवसात 3 किलो वजन कमी करून देणारे हे व्यायाम आहेत, जे तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट देणारे व्यायाम आहे. जर तुम्हाला 10 दिवसात 3 किलो वजन कमी करायचं असेल तर हे व्यायाम तुम्ही नक्की त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता, ज्याने तुमचं डाएट आणि तुमचे एक्सरसाइज तुम्हाला वजन कमी करण्यासाठी रिझल्ट देणार आहे. परत 10 सेट घेऊया. हे बघा, मान होल्ड ठेवायची आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम तुम्हाला रिझल्ट देणारे आहेत मित्रांनो, जे तुम्हाला सकाळी सकाळी जर हे व्यायाम जर केले, झोपातून उठताय ना त्याच वेळेस जर हे व्यायाम केले ना तर बघा खूप म्हणजे खूप रिझल्ट भेटणार आहे आणि नक्की करून बघा, रिझल्ट तुम्हाला नक्की भेटेल. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.